हाय फ्रेंड्स, तर आम्ही चाललेलो आहोत स्कूलला. तर मम्मी आम्हाला सोडायला येते. मम्मा सोडायला येते आम्हाला.
सोडायला चाललोय, चला.
स्कूलला.
दगडूशेठ गणपती दर्शन.
तर दगडूशेठ गणपतीचं पण दर्शन होईल तुम्हाला आणि आम्हाला पण. तर आम्ही आता बस स्टॉपला चाललो इथून घरापासून, तिथून बस पकडून मग स्वारगेटला. बघा फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत बस स्टॉपला, लोहगाव बस स्टॉपला. बघा दादा, दादा बाजूला गेला, दादाला व्हिडिओ द्यायला. तर बसची वाट.
आता कात्रजची बस यायची, कात्रजच्या बसला जायचं आहे आम्हाला. ऑलरेडी इथं मनपाची एक बस आहे, पण त्या मनपाच्या बसला जायचं नाही. इलेक्ट्रिक बसमध्ये दादाला त्रास होतो.
हो, इलेक्ट्रिक बस. तर आज दगडूशेठचं दर्शन करून तसंच जाऊ.
बोलू नको.
दुधू बोलले म्हणून मी बोलले.
मारतोय ना दादा. दादा मारायला लागले बघा सानवीला. बहीण भावाचे नुसते भांडणं, नुसतं भांडणं असते, तर नुसतं मारणं नाही एकमेकाला. मारू नको, मारामारी नका ना करू.
मला का मारला मग त्यांना?
दादा नको ना.
तर बघा, ही मनपा भवनची बस आहे, इलेक्ट्रिक बस चालली आहे बघा ती.
पोरं खूप लांब टाकलेत शाळेला. शुक्रवार पेठमध्ये, पुण्यामध्ये शुक्रवार पेठमध्ये वसंतदादा पाटील ह्या शाळेत मुलांना टाकलेलं आहे. तर तिकडे घेऊन चाललो. काल चाललो होतो पण काल रिटर्न आलो. आमच्या दादूबाला उलट्या होत होत्या इलेक्ट्रिक बसमध्ये. तर आज थांबलोय कात्रजच्या बसला येऊन. कमीत कमी 12ची शाळा आहे, तर त्यांना 9:30लाच निघावं लागते, पण आता 10 वाजले, अजून रुटीन त्यांचं बसलेलं नाही आहे. 15 तारखेपासून शाळा चालू झाली. 15 तारखेला पण गेले नाहीत शनिवारी, सोमवारी गेले, परत काल रिटर्न अर्ध्या रस्त्यात आलो. तर आज तर काही पण करून किती उशीर झाला तर शाळेत सोडून येणार आहे. तर नाही ना सवय लागली, दादाला रोज सवय लागली की रोज तो परत परत येतो.
हो.
तर आता कात्रज
लोहगाव टू कात्रज.
लोहगाव टू कात्रजच्या बसला जाणार आहे आम्ही. म्हणजे ती स्वारगेटपर्यंत जाते आणि स्वारगेटला उतरून तिथून पायी पायी जाणार आहे आम्ही.
तर आम्ही कसं जातो
तर चला, तुम्हाला मुलांची शाळा वगैरे दाखवणार आहे आता. तुम्ही बघू शकता, आज गुरुवार उपवास होता, देवपूजा वगैरे करून आलो सकाळी घरातलं.
चला.
लेकीने देवपूजा केली, मी घासून दिले, उंबरठा पूजन वगैरे सगळं केलं. आता बस येईल इतक्यात, तर बसमधला थोडासा छोटासा व्हिडिओ होईल. बस येत आहेत आता. बस तिकडे थांबलेल्या असतात, तर तुम्ही बघू शकता तेवढ्या लांबून बस येते. थांबा आता, बस दिसत नाही एवढ्या लांबून, तर मी दाखवते तुम्हाला बस आल्या.
तर गर्दी बघा बस स्टॉपला.
तर बघा, आम्ही बसमध्ये आहोत. कुठं आलो मम्मा आपण?
स्टेशन.
स्टेशन पाशी आलेलो आहोत. स्टेशनच्या जवळ,
स्टेशन पाशी म्हणजे ह्याला ससून हॉस्पिटल.
ससून हॉस्पिटल पाशी. तर बसमध्ये आहेत आम्ही.
10 वाजता घरात निघालोय.
आता वाजलेत 11. आता 11:15 झाले. 10 वाजता निघालो होतो आम्ही. 10:30ला बस पकडली. पाऊण तास झालाय बसमध्ये बसून. बोल मम्मा.
चाललोय आता शाळेत. शाळेत गेल्यावर दाखवतो बाकीचा वेळ.
तर बघा, ससून हॉस्पिटल दिसते का?
महाविद्यालय सर्वोपचार, हा ते शासकीय वैद्यकीय ससून हॉस्पिटल.
ससून हॉस्पिटल पास झालो आता.
बस कसली गच भरली आता.
हो, खूप भरली, खूप ढकलाढकली होती, खूप ढकलाढकली होती. तर बघा
कोणी इथं
कुठं आलं, स्वारगेटच्या बस स्टॉपला. स्वारगेटचा जो डेपो आहे, ST stop, स्वारगेटचा ST stop आहे, तिथं उतरलो. तर आम्ही तिथनं या चौकापर्यंत चालत यायचं, तिथनं परत पुढं चालत जायचं. बघा मम्मा अलीकडे ना. तर रोड क्रॉस करून आम्ही तिथून इथपर्यंत आलेलो आहोत. मम्मा बोल.
लय लांब शाळेत घातले पोरांना, कसे येणार आहेत काय माहिती.
खरंच
लय काळजी लागते,
नाही, एकदा सवय होऊन गेली की होऊन जाईल रोड क्रॉस करायचं.
काळजी वाटायला लागली त्यांची मला.
फक्त स्टार्टिंगलाच हो थांबा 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 करत. तर आम्ही इथं पोहोचलो. आता किती वाजले बघा, 11:45 झालेले आहेत. करेक्ट 11:45. सॉरी.
पास दिलंय तुमच्या दादाजवळ.
हो, तर आजचा पास काढला होता आम्ही, कारण संध्याकाळी पण जाताना
पलीकडे जायचं का आपण? सिग्नल आहे तो आता.
तर चालायचं पण खूप आहे. आता पुढच्या चौकात आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्या पुढच्या चौकात मग स्कूल आहे. तर लक्ष्मीबाई नारायण खेडेकर भाजी मार्केट.
खेडेकर, खेडेकर, खेडेकर,
हां, तर ते भाजी मार्केट होतं.
खेडेकर, खेडेकर.
आता आम्ही इथून चालतच निघालोय. तर बघा आमची मम्मी.
एक्स्ट्राचं खायला ठेवा उद्यापासून पॅकेट, बिस्किट वगैरे असं,
हो, कारण भूक लागती एवढं लांब चालायचं.
कारण कमीत कमी 1.5 तास बसमध्ये गेले ना बाळा.
हो, 10:30ला बसलो होतो, 11:45 झाले.
हा हा,
तर मम्मा.
थांब ना नंतर. सोनी काय खाते सोनी?
मसाला.
डोसा खाते बघा सोनी.
त्यांना.
डोसा खायला थांबलो इथं आम्ही. पोरांना भूक लागली आता बसमध्ये. बघू डोसा दाखव दादा. माझा गुरुवार उपवास आहे, पोरं खात्यात मसाला डोसा. छत्र्या आणल्यात का तुम्ही?
हो.
इथं जायचं ना ह्या जिन्यानी. हो, डाव्या बाजूने म्हणलं ह्या. ऐकतच.
डाव्या बाजूने म्हणलं तर डाव्या बाजूलाच जाऊ ना. चालो.
येऊन गेली मेट्रो.
कॅमेरे कॅमेरे की.
काय करू शकत नाही.
डान्स केला असतं डान्स. काम पडते काय त्या मला जात आहे. अरे आम्ही आलो आहे.
पलीकडची मेट्रो येते. अरे निक्की बाबा, ते मेट्रो बघू दे. तिकीट टाकून घेतलं. अहो ही जाती पलीकडे जायचं आपल्याला.
इकडे जायचं, कल्याणनगर इकडे आहे.
ती कुठे गेली?
पहिली गोष्ट
12 मिनिटांनी आता.
नाही, 2 ते 12 नेक्स्ट.
2 मिनिट आहे.
12 आला दुसऱ्या.
हम्म.
This is metro. Video काढू नका, लय हाणतील नाही तर. मोबाईल जप्त करते व्हिडिओ काढ.
होय होय.
पळ पळ पुढे पळ की.
पुढं कशाला पळायचं? जिथं उभारला तिथं दार उघडलं जातंय, गप्प उभं.
नाही नाही, सगळीकडे चिटकून दार नाही.
आता बसायचं कुठं?
उभं राहायचं ठीक आहे, तिथं बसायचं.
काय लाज वाटते का? लाज वाटते, लाज वाटते का जवळ बसायला? सगळं सेम दिसतंय, सगळं सेम दिसतंय एकदम म्हटलं.
भारी का नाही?
ह्याच्यात जायचं सोलापूर.
पुढील स्टेशन कल्याणी नगर. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन कल्याणी नगर. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station Kalyani Nagar. Please mind the gap.
चालू नव्हतं व्हिडिओ, चालू नव्हतं एवढं.
पूर्ण व्हिडिओ कॉल कर की बस. काय मेट्रो येऊ राहिला रामवाडी कुठे? नाही, मला परत आलं पाहिजे ना. हा, गाडी बाहेर नाही.
येणे. बाया बघा काम करून रांगोळीला जातात ते. थांबा की जरा.
90500. Taste में है फन्स, ये मिल्क शेक है फन्स, इसके flavours double chocolate, vanilla, cheese, strawberry भी है। Funs Funs Funs, yummy milk shake है Funs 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 Funs, yummy milk shake है फन्स फन्स.
त्यांच्या मागं मागं गेला शॉर्टकट.
शॉर्टकट आलो बाळा, मग जरा लवकर येत जा बाळा. 40चा पास चालला का तुमचा?
हा.
बस 40चा पास चालला का?
लवकर नाही चालत.
आली बघा सानवी शाळेत. दादा जरा हॅपी आहे, बाप रडा लागलाय की.
त्या आजी पुढे गेल्या बघा, ते झोपल्या होत्या त्यांना मी
रडायला काय झालंय? रडताय कशाला लेकराला? रडू नका, लेकर एवढ्या हॅपी आहे. नको बाळा, बस तुम्ही बसा, तुम्ही बसा, मी येते. बसा दोघं जणी या इथं, काय तर खाऊन घ्या, भूक लागली असेल आता.
बनलंय का?